देशात राजा रघुवंशी हत्या प्रकरण चर्चेत असताना महाराष्ट्रातून एक हादरवणारी घटना समोर येत आहे. सांगलीच्या कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणाऱ्या अनिल तानाजी लोखंडे याचा बायकोने वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान दुसऱ्या बायकोने नवऱ्याचा जीव घेतला. डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला, त्यामुळे अनिल लोखंडे हा जागीच ठार झाला. या घटनेने परिसरात खळबळ उडालेली आहे. दोघांच्या लग्नाला अवघे 17 दिवस झाले होते, परंतु त्या दुसऱ्या बायकोने असं का केलं ते नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता मयत अनिल लोखंडे याची पहिली बायको कर्करोग या आजाराने मयत झाली होती. मयत अनिल यांना दोन मुली, दोन्ही मुलींचे लग्न झाल्याने अनिल हा एकटाच घरी राहत होता. त्यामुळे पोटाचे हाल होत असल्याने अनिल यांच्या नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका बाळकृष्ण इंगळे या 27 वर्षीय तरुणीसोबत लग्न लावून दिले. लग्न 17 मे 2025 रोजी झाल्यावर अवघ्या 17 दिवसांनी वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान राधिका हिने अनिल याच्यावर कुऱ्हाडीने डोक्यावर हा वार केला. त्यात अनिल याचा जागीच मृत्यू झाला. कुपवाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी राधिका हिला ताब्यात घेतले. आता खुनाचे कारण बघा. अनिल लोखंडे यांच्या पहिल्या पत्नीचे निधन झाले. त्यांना दोन मुलेही आहेत. मेमध्ये त्यांनी राधिका हिच्याशी दुसरे लग्न केले. लग्न झाल्यापासून अनिल पत्नी राधिकाशी सतत लगट करत होता. आता लगट या शब्दाचा अर्थ बऱ्याच जणांना माहीत नसेल. लगट म्हणजे शारीरिक संबंध, याच्याविषयी लगट हा शब्द आहे. जाणून बुजून ते करणे किंवा जाणून बुजून स्पर्श करणे, नको त्या ठिकाणी स्पर्श करणे, याच शब्दाचा अर्थ म्हणजे लगट असा होतो. पण राधिकाला ते आवडत नव्हते. त्याच कारणातून चिडून तिने पती अनिल याचा खून केला. घटनेनंतर कुपवाडचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. तातडीने हालचाली करत संशयित पत्नी राधिका हिला अटक केली. दुपारी तिला न्यायालयात हजर करण्यात आले. दरम्यान अनिल लोखंडे याच्या खुनाचं आणखी वेगळं काही कारण असू शकतं का याचा सुद्धा तपास पोलीस करत आहेत. कारण दोघांच्या लग्नाला अवघे 17 दिवस झाले होते. महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी पत्नी 7 जन्म तोच पती मिळावा म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या मारते, त्याच दिवशी पत्नीने आपलं कुंकू पुसलेलं आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.